जिलबी कॅप्शन आहे गोडही आणि गोडही गुड आहे कारण सस्पेन्स थ्रिलर आहे गोड आहे कारण इतक्या गोड कारण बरोबर मेनू आम्ही गोड दिलाय आणि मी तुम्हाला म्हणतो तस की यातलं कुठलंच पात्र सरळ नाही आपण म्हणतो ना म्हणताना की अरे आपली जिलबी सारखा सरळ आहे म्हणजेच तो सरळ ते उपहासात्मकच वाक्य आहे त्यामुळे तो सरळ कोणीच सरळ नाही सगळे जिलबी सारखे आहेत आदल्या गाठीचे म्हणतो ना आपण मराठी तर ते काय आहेत आणि कसे करतात ते चित्रवाणं तुम्हाला कळतंय सोबदेव सर इथे समोर पहिल्यांदा हापी नमस्कार नमस्कार اساس मला तुमचा दोघांचा अनुभव एकत्र आला तुम्ही खूप वश्यानंतर ते स्वप्न तुझं पूर्ण झाले म्हणजे एज अ पहिल्यांदा ते पहिल्यांदा म्हणजे तुमची स्वप्न होती एकत्र येता तर तुमचा अनुभव दोघांचा जरा शेअर करंगा आम्हाला मला खूप मजा आली मला असं वाटतं की प्रसाद हा घडीचा अत्यंत ताकदीचा नट आहे आणि वन ऑफ द फायनेस्ट ऍक्टर्स दॅट वी हॅव टू डे ऑफ आर टाइम्स त्याच्याबरोबर स्क्रीन शेअर करण इज अ ट्रीक त्याच्याबरोबर uh, काम करता येणं इज अ प्लेजर खूप शिकायला मिळतं त्याच्याकडनं खूप इम्बाईब करता येतात गोष्टी ऍक्टर म्हणून डोनेशन म्हणून काय करावं कसं करावं आणि uh, काम करायला मजा येते प्रसाद सारख्या ऍक्टर बरोबर काम करण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा होतो की तुमचं काम बेटर व्हायला त्याच्यामुळे सो बिकॉज ही ही पूल युवा विथ परफॉर्मन्स आणि आय थिंक त्याचं ते फक्त एका सिक्युअर ऍक्टरचं लक्षण आहे जो ऍक्टर स्वतःच्या बाबतीत सिक्युअर uh, असेल तोच हे करू शकेल तो थिंक इज अ व्हेरी सिक्युअर ऍक्टर ऍक्टर म्हणून सो मला खूप मजा आली मला अनेक वर्ष प्रसाद बरोबर वर काम करायचं मी म्हंटल तसं की आता आम्ही खरंच अनेक गोष्टी करतो एकत्र हे ते व्यासपीठ नाही बोलायचं पण त्या सगळ्याची सुरुवात जेलबीमुळे झाली तर आमच्या दोघांसाठी नेहमी स्पेशल असेल कारण जिलबीनी तो तोंड गोड झाला आमचं म्हणतो ना आपण मला जसं पण मी की वर्षांपासून आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतो खर तर पाच सहा वर्ष तीन चार पण पण स्टोरी चांगली मिळाली तर ती डेव्हलप होत नव्हती मजा येत नव्हती त्याच्यात काही ना काही तो जॉनर आवडत नव्हता असं बरंच बरंच काही काही झालं आणि मग माझ्या डोक्यात एक स्टोरी वळायला लागली जी मी खरं तर शूटिंग सुरू होण्याच्या आधी त्याला सिनॉसिस सांगतो तशी सांगितली त्याच्यावर तो म्हणून मला अंदाज येत नाहीये आपण अजून जरा सविस्तर बोललं पाहिजे या गोष्टीवर आणि मग माझं फिक्स झालं हो होतं की मी त्या विषयावर मी स्टोरी लिहिणार आणि मी ती कुणाला तरी लिहायला देणार फटकाचा संवाद आणि मी ती सिला घेऊन करणार हे माझ्या डोक्यात फिक्स होतं पण याला तो अंदाज येणं शक्य नव्हतं कारण ते सगळं माझ्या डोक्यात होतं अ बी ऍज अ डिरेक्टर पण मग मला तेवढ्याच जर जीबी साठी मला विचारलं आणि नितीन मला जेव्हा सिनेमा विचारतो तेव्हा मी कधीच नाही म्हणत नाही कारण तो मला कधी वाईट रोल देत नाही मला वाईट पैसे देत नाही त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारण नसतं त्यामुळे नितीननी विचारलं की आणि त्यात होता होतं त्यावर काम करायचं होतं माझा उद्देश हा होता की तो सेटवर कसा असतो हे मला बघायचं म्हणजे मित्र म्हणून तो लाखच आहे माणूस म्हणून तो उत्तमच आहे पण तो ऑनसेप्ट कसा असतो हे मला ऑब्झर्व करायचं होतं जेणेकरून समजा घरी खूप टॅट्रॉल दाखवले तर मला वेगळं वागायला असतं तो खूपच साधा सोपा वागत असतो तर मला वेगळं वागायला लागत असं काहीतरी केलं नाही पण मला त्याला ऑब्झर्व करायचं होतं आणि मला मी धक्क झालो त्याचं प्रोफेशनलिझम बघून त्याचं डिवोशन बघून त्याची पंक्च्युअलिटी बघून किंवा कुठे सेटवर म्हणजे आता मी तर दिसतो पण उर्मट चेहरा हा तर दिसत पण पण <laughs> तरी चेहरे सेट वरती कुठे असं काही टेन्शनच वातावरण नाही काही नाही ता मस्त टाइमपास चाललाय असं खेळत काम करतोय आणि जेव्हा नितीन ऍक्शन म्हणायचा तेव्हा तो प्रचंड सिरियसली आणि डेडिकेटेडली काम करायचा जी माझी पण पद्धत आहे मी खूप टाइमपास करतो अदरवाइज पण एकदा काम सुरू झालं की मला दुसरं काही सुचत त्यामुळे आमची प्रेरणे तर जुळत गेली जिलबीच्या सेटवर आणि मग जिलेबीच्या सेटवर मी त्याला त्या विषयावर अजून अजून खुलून आम्ही बोललो मी त्याला मूक मजदुरी पूर्ण करून सांगितलं त्याला ती खूप आवडली आणि जिलेबीचं शूटिंग संपेपर्यंत आम्ही शिलाजित करतोय हे फक्त झालं त्यामुळे तो म्हणाल ते बरोबर आहे आमच्या दोघाजणी जिलेबी हा फार महत्त्वाचा टप्पा आहे नितेच तुम्हाला प्रश्न आहे परत इथे लिहिते सर हा जो तुम्ही विषय तिचं इन्स्पिरेशन स्टोरी आहे का ट्रू स्टोरी आहे का तुम्ही आणि नेमकं तुम्ही दोन कॅरेक्टर स्वप्नील साठी तुम्ही जो निवडला त्याबद्दल जरा सांगाल का खर तर गोष्ट जस यांनी आधी सांगितलंच आहे गोष्ट हिरो असते मच्छिंद्र बुगडे नावाचा रायटर आहे याचा कथा वाटत कथा सांगत त्याच आहे मच्छिंद्र जरा येतो मच्छिंद्र साठी टाळ्या होते पहिल्यांदा दहा रायटर असतील ना त्यांच्यात अकरावा विचार आणणारा मच्छिंद्र बर का <laughs> तर मच्छिंद्र खरच उत्तम लिहितो आणि त्याने ही गोष्ट आणली गोष्ट आणल्यानंतर सस्पेन्स थ्रिलर कोण करणार आपल्याकडे प्रोड्युसर आम्ही राहुल दुबेंना पिच केलं राहुल दुबेंनी आमच्यावर विश्वास टाकून होकार दिला आणि मग स्वप्नील जोशींकडे गेलो त्यांना सांगितलं की कसं ही गोष्ट करायची आहे मग प्रसाद हो मग हळूहळू हळूहळू एक एक कॅरेक्टर जशी होती ना त्या कॅरेक्टर मधले नट शोधले आम्ही आम्ही काही स्वप्नील जोशींसाठी सिनेमा नाही दिला किंवा प्रसाद फोक साठी सिनेमा नाही आम्ही गोष्टीत चांगले नट आहे बस इतकं केलं आम्ही स्वप्नील सर तुमच्यासाठी प्रश्न नमस्कार तुमची ओळख रोमॅन्टिक हिरो म्हणून आहे आणि तुम्ही रोमॅन्टिक पद्धतीचे अनेक चित्रपटही केलेले आहेत तर असा वेगळ्या पद्धतीचा जेव्हा रोल तुमच्याकडे आला आणि चौकट मोडण्यासारखा एक रोल आहे वेगळा इंटरेस्टिंग रोल आहे तर या रोलसाठी मला असं वाटतं की प्रत्येक रोल साठी तुमचा प्रयास आणि प्रवास वेगळा असतो प्रत्येक रोल म्हणजे रोमॅन्टिक मधला पण प्रत्येक रोल वेगळा प्रवास असतो वेगळा प्रयास असतो समांतर करताना रोमॅंटिक नव्हतं पण तो वेगळा प्रवास होता तो निगेटिव्ह आहे डिप्रेसिंग आहे अत्यंत बायकोला मारणारा आणि शिरगाळ करणार आणि खूप असा नेगेटिव्ह माणसाचा रोल येतो सो त्याचा प्रोसेस वेगळा होता जो आहे जो स्वतःच्या गर्लफ्रेंड बरोबर स्वतःच्या बायकोला मारण्याचा प्लॅन पिझा कथा कथा बनवतो इतका कोल्ड ब्लडेड माणूस येतो पण तो तितकाच गुड लुकिंग आणि चार्मिएंट असायचो तो, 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 तो प्रवास वेगळा होता सो मला असं वाटतं की प्रत्येक चित्रपटाचा प्रवास वेगळा असतो आणि जसं प्रसाद म्हणतोय किंवा मी म्हणतोय किंवा नितीन म्हणतोय की कथा ही तुमचा हिरो आहे कथा तुम्हाला तो प्रवास करू देते जर तुम्ही कथेशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केला नट म्हणून कलाकार म्हणून तर ती कथा तुम्हाला तो प्रवास घडवते स्वतः बरोबर मला असं वाटतं की कलाकार म्हणून माझं काम इतकंच आहे की त्या कथेशी प्रामाणिक राहणं त्या संहितेशी प्रामाणिक राहणं आणि माझ्या दिग्दर्शकाच्या व्हिजनशी प्रामाणिक राहणं मी तो वाला नट नाही की मी काय करून दाखवतो बघा मी तो मला नट आहे की माझ्या दिग्दर्शकाला शॉर्ट आवडला काय <laughs> दिग्दर्शकाचे लोक हे माझ्यासाठी नॅशनल कारण त्या आमच्या सगळ्यांपैकी चित्रपट जर कोणाला दिसत असेल तर तो फक्त दिग्दर्शकाला दिसत असतो आम्ही सगळे त्याच्या व्हिजनला फॉलो करत असतो सो त्याच्या व्हिजन मधला टेक जर त्याला मिळाला तर तो टेक माझ्यासाठी सर्वोत्तम टेक असतो तो माझा सर्वोत्तम असेल की नाही हा माझ्यासाठी महत्वाचा मुद्दा नाही तर त्या या गोष्टींशी प्रामाणिकपणा ठेवून प्रामाणिक राहून काम करण्याचा प्रयत्न सातत्याने इतकी वर्ष करतोय आणि जिल्ह्यातही केलाय रोल वेगळा असल्यामुळे त्याच्यात गंमत वेगळी आली किंवा वेगळी गंमत ट्राय करता आम्ही वेगळ्या भावनांना टच करता आलं वेगळ्या एक्सप्रेशन मध्ये जाता आलं वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यू नंतर तुमच्याकडे लोकांचा बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला आणि एक असे एक स्टार किंवा सुपरस्टार असं तुमच्याकडे बघून बोललं जातं तर या धर्मवीर नंतर तुमच्यात काय बदल झालाय का म्हणजे काय वाटतंय

गर्ल इट वॉज वन ऑफ माई ड्रीम टू वर्क इन अ मराठी फिल्म सो मुझे बहुत अच्छा लगा जब मुझे uh, पता चला अबाउट सो yeah. well. so, मुझे आई वॉज वेरी नर्वस टू वर्क विथ शपिल बट ही वॉज लाइक सो कूल एंड ही मेड मी फील सो कम्फर्टेबल इन दस्ट डे एंड सीरियसली सर थैंक यू सो मच फॉर बींग सो खर तर माझी सुरुवात साऊथच्या फिल्म मधून झाली पण मला नेहमीच असं होत की मी माझी जी जन्मभूमी आहे तिथे मला काम करायचं आणि जेव्हा आपले लोक आपलं कौतुक करतात त्या क्षणासाठी आपण काम करतो मी खूप एक्सायटेड होते आणि म्हणजे माझा पहिला दिवस जेव्हा शूटिंगचा होता आधीच मी नर्वस होते आणि त्यात माझा पहिला सीन बरोबर आणि दुसरा सीन प्रसाद सरांबरोबर <laughs> पण पर... <laughs> पण या दोघांबरोबर मला असं वाटलंच नाही की मी पहिल्यांदा काम करते मला खूप कम्फर्टेबली त्यांनी अ को आर्टिस्ट सपोर्ट केला आणि त्यामुळं मी नेहा झुंजारा हे कॅरेक्टर साकारू शकले अजून म्हणजे मला असं वाटतं ना की स्वप्नील सरांबरोबर काम करणं ही एक ट्रीट आहे खूप मजा येते दे त्यांच्यावर काम करत असताना दुनियादारी मध्ये तर अगदीच त्यांनी आम्हाला आम्ही नवीन नवीन होतो त्याच्यामुळे खूपच सांभाळून घेऊन आम्हाला एका त्या फ्लो मध्ये आणलं होतं आणि आमच्याकडनं काम करून घेतलं होतं म्हणजे मला अजूनही आठवतं स्वप्नी सर कधीच असं भासवत नाही कोणत्याही कलाकाराला की तू नवीन आहेस का तू जुना आहेस त्यांच्यासाठी हे असतं की तू सिनेमाचा भाग आहेस म्हणजे तू माझ्या तितक्या जवळच आहेस आणि मला अजूनही आठवतंय की दुनियादारीच्या वेळेला आम्ही मी घाबरून ना ते सगळेजण एकत्र जेवायला बसायचे तर आम्ही कोपऱ्यात जाऊन कुठेतरी बसायचो तर स्वप्नील सर आम्हाला शोधून शोधून आणायचे त्यांना कदाचित आता आठवत येत नसेल पण ते अरे किती काय सॉरी किती सॉरी किती अरे हा ना नाही तर बसवायचे आणि आम्हाला त्यांच्यावर जेवायला द्यायचं आजही प्रसंत झालं मी आताही असंच होतं मला की या स्वप्नील जोशी आहे आपण कसं जायचं आणि तिकडे हे करायचं तर स्वप्नील सर खाना म्हणजे काय असं mm -hmm. करून घेऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जे काही आलेलं असेल तिथेच आम्हाला सुद्धा जेवायला जायचं सो मला असं वाटतं ना की आ, ते सगळेच जण जसं म्हणाले की ऍक्टरला कम्फर्टेबल करणं ह्या गोष्टी त्यांना खूप छान पद्धतीनं आहेत आणि त्यावेळेस ते जसे होते ना आजही ते तसेच आहेत भले त्यांच्या मध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे पण तरी सुद्धा अजूनही ते आम्हाला असं भासू देत नाहीत की यार तुम्ही अजून कमी काम केले मी जास्त केले सो मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे इव्हन आम्ही दहा वर्ष मला असं वाटतं दुनियादारी नंतर आम्ही एकत्र काम नाही केलं पण भेटलो म्हटलं तर हाय एवढंच एवढच पण तरी सुद्धा या सिनेमासाठी एका कॅरेक्टर साठी त्यांना ज्या वेळेला असं वाटलं की अरे कोण करेल तर त्यांना माझं नाव आठवलं ना मला असं वाटतं यात सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात सो so, थँक्यू सो मच so स्वप्न आणि या या भूमिकेसाठी तुम्ही कशी तयारी केली माझ्या भूमिकेसाठी माझ्या भूमिकेसाठी सगळी तयारी माझ्याकडनं यांनी आणि यांनी करून घेतलेली आहे याच्यामध्ये कॅरेक्टरच वेगळं होतं मी यापूर्वी असं असं काही कॅरेक्टर केलेलं नव्हतं सो त्यांनी जसं सांगितलं त्याच पद्धतीनं ते, ते सांगतील तसंच वाक्य म्हणायचं आणि तेवढंच म्हणायचं काही दोन तीन गोष्टी फक्त माझ्याकडनं मी आय करून ती सवय असल्यामुळे थोडं कॉमेडी ऍक्टर असल्यामुळे मला की हे करून बघू का ते करून बघू गा असं मी केलं मग त्यांना जेवढं आवडायचं तेवढंच ते ठेवायचं बाकीचं सगळं कापून टाकायचं त्याच्यामुळे पण त्यांनी सांगितलं तसंच काम केलं याच्यात वेगळी काही तयारी नाही आणि मुळात काय झालं ना मी हे जे कॅरेक्टर आहे ना ते थोडं ज्या भागात येणार आहे ना त्या मुलांना मी पाहिलेलं आहे ते कसे रावडी असतात ते कशा पद्धतीनं समोरच्याकडनं गोड बोलून किंवा कसं आपलं काम कसं करून घेतात सो ही ही लोक मी पाहिलेली होती सो त्याच्यामुळे ना मला ते खूप बरं झालं की मी त्यांना सांगितलं फक्त की असं असं वाटतंय म्हणून फक्त नितीन सर मला सांगायचे की नाही याचा टोन डाऊन कर किंवा काही या सगळ्या गोष्टी ते मला सातत्याने सांगून त्यांनी बरोबर करून घेतलं आणि मचिंद्र हा माझ्याच विभागातला असल्यामुळे त्याने जे लिहिलेलं होतं सो ते थोडस मला कम्फर्टेबल वाटत होतं सो त्याच्यामुळे आम्ही ते ती जी मधली जी कोर असतात ना त्यांना हेरून ते, हे ते बरोबर करण्याचा प्रयत्न केला बस बाकी काही नाही याच्यात वाणया